काव्यप्रेमी रसिक हो, आपल्यासाठी शुभांगी देशपांडे यांची एक काव्यरचना मी सादर करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया कविता, शीर्षक कळीचं झालं फूल. एक दिवस लेकीला आई हळूच बोले, एक दिवस लेकीला आई हळूच बोले, रांधा वाडा उष्टी काढा दुसरे मी काय केले. लेक म्हणे हसून, लेक म्हणे हसून, श्लोक ओव्या सुरेल गाणी तूच ना आम्हा ऐकवलेस. श्लोक ओव्या सुरेल गाणी तूच ना आम्हा ऐकवलेस. स्वच्छ वाणी सुरेल शब्द भांडार तूच खुले केलेस. तुझा स्वयंपाक बघून बघून मलाही लागली गोडी, तुझा स्वयंपाक बघून बघून मलाही लागली गोडी, तुझ्यातली अन्नपूर्णा माझ्यातही आली थोडी. संस्कार वर्गात नाही आई जावं लागलं आम्हाला, संस्कार वर्गात नाही आई जावं लागलं आम्हाला. कसे वागावे कसे बोलावे ठेवा तुझाच सर्वांना. नव्हते यूट्यूब नव्हते गुगल तरी काहीच अडले नाही. नव्हते यूट्यूब नव्हते गुगल तरी काहीच अडले नाही. तुझ्यासोबत बोलताना गोष्टी कधीच संपल्या नाहीत. सण सोहळे लग्नकार्य तुझेच इव्हेंट मॅनेजमेंट, सण सोहळे लग्नकार्य तुझेच इव्हेंट मॅनेजमेंट. जमा खर्च देणी घेणी तूच शिकवलीस ॲडजस्टमेंट. आमच्या छोट्या दुखण्यांसाठी डॉक्टर आमचा तूच होशी, आमच्या छोट्या दुखण्यांसाठी डॉक्टर आमचा तूच होशी. ओवा हळद शेपा हरडा आजही असते माझ्यापाशी, ओवा हळद शेवपा हरडा आजही असते माझ्यापाशी. तुझी रांगोळी तुझं भरतकाम, तुझी रांगोळी तुझं भरतकाम, कलात्मकता शिकवून गेली. माहीत नाही कशी केव्हा सुंदरता या जीवनी आली. पै पाहुण्यात वाढलो म्हणून कंटाळा आजही येत नाही, पै पाहुण्यात वाढलो म्हणून कंटाळा आजही येत नाही. माणसं जोडण्याची कला जणू जगण्याचाच भाग होई. तरीही आई आता म्हणतेस आयुष्यात मी काय केलं, तरीही आई आता म्हणतेस आयुष्यात मी काय केलं, तरीही आई आता म्हणतेस आयुष्यात मी काय केलं. तुझ्याशिवाय का गं आई माझ्यातल्या कळीचे फूल झाले, माझ्यातल्या कळीचे फूल झाले.
कळीचं झालं फूल ही कविता आत्ताच आपण ऐकलीत. ही रचना शुभांगी देशपांडे, चिकूवाडी, बोरीवली यांची आहे. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. शुभांगी देशपांडे यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्याने मला जरूर कळवावा. मी दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.